नमस्कार नांदेडमध्ये गोदावरी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे नांदेडला महापूर चालू आहे आपण पाहू शकता गोदावरी नदीचं हे पात्र हे नांदेडची संक्षम भूमी आहे नांदेडची भूमी पूर्णतः डुबलेली आहे आणि पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणामध्ये आहे गोदावरीचं पात्र आपण पाहू शकता नांदेडमध्ये सततच्या पावसामुळे विष्णूपुरी प्रकल्पाचे सर्व दरवाजे सोळा दरवाजे उघडण्यात आलेले आहेत आणि नांदेडमधील बरवडा लोहा धर्माबाद तालुक्यातील आपण काय माहिती घेऊया धर्माबाद तालुक्यातील सिरसखेड ते धर्माबाद रस्ता पाण्याचे पत्र बंद आहे लोहा तालुक्यातील सांगे ते शेवटी जाणारा रस्ता बंद आहे धर्माबाद तालुक्यातील मन्नूर संगम बामणी बळेगाव या गावाला जाणारे रस्ते बंद आहेत मुदखेड तालुक्यातील आमदुरा ते शिकारघाट पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे नायगाव तालुक्यातील बरबडा येथील बॅकवॉटरमुळे पाणी पातळी वाढत असून तेथील जो रस्ता आहे तो बंद करण्यात आलेला आहे राहेर गोदा नदीच्या बॅकवॉटरमुळे पाणी पातळीत वाढ होत असल्यामुळे राहेर ते हुस्सा जाणार रस्ता बंद आहे कुंटूर खुंटूर एकमाळीमाळी माळ रस्ता गोदावरी बॅकवॉटर तालुका नायगाव बंद आहे आंतरगाव ते बरबडा बरबडा -बर -बर पुलावरील पाणी जात असल्यामुळे तेथील सुद्धा रस्ता मार्ग बंद करण्यात आलेला आहेत आणि अशा प्रकारे नांदेडमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणचे रस्ते जे खेड्या गावाचे आहेत किंवा शहराचे जाणारे रस्ते ते बंद करण्यात आलेले आहेत नांदेडमध्ये नांदेड वागडा महा नगरपालिका अंतर्गत निवारा केंद्र उभारण्यात उभारण्यात आलेले आहेत ते आर के फंक्शन हॉल मेहबूबनगर शाह विद्यालय वसंत नगर नरसिंह विद्या मंदिर नंदगिरी किल्ला राष्ट्र गांधी राष्ट्रीय विद्यालय गाडीपुरा नेनीहाल प्राथमिक शाळा खडकपुरा जमजम फंक्शन हॉल रोड मार्कंडेय मंदिर खैरुल उल्लम स्कूल खडगपुरा लिबर्टी फंक्शन हॉल वाकीजा फंक्शन हॉल जिल्हा परिषद शाळा वसर्णी आतापर्यंत एकूण स्थलातील केलेल्या नागरिकांची संख्या आहे चारशे चौपन्न तर आपण पाहू शकता या गोदावरी नदीच्या रौद्र रूपामुळे नांदेडचं जीवन हे पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे आपण पहा फक्त एच आर डी न्यूज चॅनेल थँक्यू